मंडळाचे अध्यक्ष आणि या अ, अ, सभेचे अ, अध्यक्षस्थान स्वीकारण्याची विनंती मी अ, श्री शारदा समाज सेवा मंडळाचे अध्यक्ष प्रमोद अमृतराव पंडित यांना करतो. आपल्या प्रथेप्रमाणे आपल्या सभेची सुरुवात श्री शारदा देवीच्या प्रतिमेला हार घालून आणि दीपप्रज्वलन अ, करून करूया.
श्री शारदा देवी माते की जय.
व्यासपीठावरील मान्यवर अध्यक्ष प्रमोद अमृतराव पंडित, कार्याध्यक्ष विजय नारायण पंडित, उपाध्यक्ष मंगेश कृष्णा पंडित, दुसरे उपाध्यक्ष प्रमोद सखाराम पंडित, खजिनदार गजानन भुवड या सर्वांचं मी स्वागत करतो. सर्व उपस्थित ग्रामस्थ आणि पारितोषिक प्राप्त विद्यार्थी या सर्वांचं मंडळातर्फे हार्दिक स्वागत.
ग्रामविकास आहे, वैद्य वैद्यकीय सुविधा आहे, तर त्या दृष्टीनं तिथे होणारं जे हॉस्पिटल आहे त्याला काय लागेल ती मदत आपण करू. पण त्या व्यतिरिक्त आपल्याला काही शिबिर भरवता आलं तर त्या दृष्टीनं आपल्याला काही प्रयत्न करता येतील. शैक्षणिक प्रगतीसाठी आपण सुरुवातीपासून करतो. आजही मुलांना प्रोत्साहन मिळण्यासाठी अजून बरंच करायचं आहे, कारण म्हणजे आपण मुलांना पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या नंबरला बक्षीस आपल्या दृष्टीनं तुरुंबव गावातील प्रत्येक व्यक्ती आपला बांधव आहे. जात धर्म भेदाला आपल्याकडे स्थान नाही. राहून आपल्याला सर्वांना सहकार्य करता येईल आणि प्रगती प्रागतिक विचार म्हणजे प्रगतीच्या दृष्टीनं काय करता येईल. तर
आपल्याकडे साधारण दहावीसाठी वीस नावं आली आहेत, त्यातली तीन नावं गावच्या विद्यार्थ्यांची आहेत, त्यांची मी नावं जाहीर करेन इकडे, पण त्यांचा सत्कार आपण गावी करू. आपण दसऱ्यामध्ये गावात जो पहिले ते सातवीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार करतो, त्याचवेळी गावातून जे दहावी बारावी झाले त्यांचाही सत्कार त्यावेळी त्यांचा सत्कार होईल, पण त्यांची नावं मी इकडे जॉईन सादर करतो.
नाव आहे साहिल संदीप मस्कर, ते इकडे नाही आहेत. राहणारी विद्यार्थिनी आहे मीरा सुनील पंडित, आपले जे सुनील मनोहर पंडित किंवा पदू गणेशवाडी त्यांची मुलगी आहे, ती दहावी पास झाली. तिचं नाव आलं आहे पण ती इकडे नाही. तिचा आपण सत्कार समारंभ गावी करू. सोहम दत्ताराम बाई रामवाडी, सोहम आहे. हा एक सोहम हा विठोबा गुळवे विद्यालयातून दहावी पास झाले, मुंबई बोर्डाची शाळा आहे आणि त्याला सहासष्ट पूर्णांक ऐंशी एवढे टक्केवारी मिळाली. त्याचं अभिनंदन. गणेशवाडी अस्मित अनिकेत पंडित, अनिकेत अशोक पंडित, अनिकेत श्रीनिवास पंडित यांचा मुलगा, तो इकडे उपस्थित आहे का? नाही आहे. दिगंबर तुकाराम पंडित सानवाडी यांची कन्या, ती देखील दिसत नाही आहे. प्रांजल वैभव पंडित, हा वैभव शंकर पंडित गणेशवाडी यांचा मुलगा. संपदा वासुदेव बाई, संपदा वासुदेव सखाराम बाई रामवाडी यांची कन्या सुषमा पाटील विद्यालयातून तिने दहावी पास केलं, शहात्तर पूर्णांक वीस टक्के एवढं तिला मार्कशीट मिळालेलं. जय ललित पंडित हा दलित मधुकर पंडित हवालदारवाडी यांचा मुलगा, त्याने सेंट पीटर्स मधून I C S C बोर्डाची एक्झाम पास केली, ऐंशी पूर्णांक ऐंशी पर्सेंट एवढे मार्क्स मिळाले. अजित पालशेतकर, अजित पालशेत पालशेतकरांचा मुलगा रोहिदासवाडी, तो इकडे उपस्थित नाही, त्याचा आपण सत्कार गावी करू. नंतर आहे धैर्य रवींद्र सावर्डेकर, हा रवींद्र सावर्डेकरांचा मुलगा रोहिदासवाडी आणि सिंघानिया स्कूलमधून I C S C बोर्डाची परीक्षा पास केली, ब्याऐंशी पूर्णांक सात टक्के एवढे गुण मिळाले. त्यानंतर श्रिया विकास पंडित ती गावी आहे, तिचा सत्कार तिकडे होईल. आर्या जयंत बाई ती जयंत रामचंद्र बाई रामवाडी यांची कन्या, तिने गुरुनानक इंग्लिश स्कूलमधून एस एस सी बोर्डाची परीक्षा पास केली, पंच्याऐंशी टक्के मिळाले. गौरवी दीपक सावर्डेकर, गौरवी दीपक गोपाळ सावर्डेकर रोहिदासवाडी यांची कन्या, तिने सेंट फ्रान्सिस नालासोपारा इकडून मुंबई बोर्डाची एक्झाम पास केली, पंच्याऐंशी पूर्णांक ऐंशी टक्के मिळाले. हर्षल अदीप पंडित, हा अदीप भिकाजी पंडित हवालदारवाडी यांचा पुत्र आणि शायनिंग स्टार अकॅडमी नाशिकमधून ही परीक्षा एस एस सी परीक्षा पास केली, अठ्ठ्याऐंशी पूर्णांक वीस टक्के एवढे त्याला गुण मिळाले.
आला नाही.
हां, त्यांचे वडील अदीप पंडित ते
अदीप पंडित या कार्यक्रमासाठी स्पेशली नाशिकवरून आलेले आहेत. नाशिकला इथे राहतात आणि बरोबर संस्कृत म्हणजे
श्लोक रविकांत मस्कर, श्लोक हा रविकांत वसंत मस्कर पालेवाडी यांचा मुलगा, त्याने एकोणनव्वद टक्के गुण मिळवले. आयुष केतन जगताप, हा केतन वसंत जगताप पेपवाडी यांचा मुलगा, त्याने children's academy I C S E बोर्डातून नव्वद टक्के गुण मिळवले. आयुष आलेला आज नाही आहे. अशर प्रमोद पंडित, अशर प्रमोद पंडित हा प्रमोद पंडित हवालदारवाडी यांचा पुत्र, I C S C board, त्याने ब्याण्णव टक्के गुण मिळवले.
अशर हा फुटबॉल प्लेअर पण आहे, त्यामुळे त्याची आता नुकतीच महाराष्ट्र अंडर सिक्स्टीनमध्ये निवड झाल्यामुळे आज तो आणि त्याचे वडील त्याला पुण्याला घेऊन गेले, त्यामुळे त्यांच्या वतीने जो सत्कार आहे त्याचा तो मी घेतो.
नंतर अदिती जीवन पवार नाही आहे, तिच्या वतीने तिची बहीण या पुरस्कार स्वीकारते.
ती मुलगा असते आपले पवार साहेब डेपो मॅनेजर त्यांची नात, त्याच्या बहिणीचा ही वकील, ही एल एल बी, आता हिला पुन्हा आपण डॉक्टर आहोत. बहिणीचा वतीनं अदितीचा सत्कार.
अदितीला ब्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळाले. नंतर आहे स्वर्ण समीर पंडित, हा समीर कृष्णा पंडित सहानवाडी यांचा मुलगा, त्याला C B S C B S E बोर्डामध्ये पंच्याण्णव टक्के इतके गुण मिळाले.
आज हा आमचा पुतण्या एन डी एच्या प्रिपरेशनला कोल्हापूरला आहे, त्याच्यामुळे इथे येऊ शकत नाही, काका आला आहे, पण प्रयत्न आहे आपल्याला सैन्य दलामध्ये जाण्याची त्याची इच्छा आहे आणि तिकडे असल्यामुळे तो नाही आहे, तर त्याचा हे
शेवटचं नाव आहे जे आलेल्या विद्यार्थ्यांमध्ये सर्वात जास्ती गुण दहावीला मिळाले, त्यामुळे त्यांना विशेष कैलासवासी शांताराम रा पवार हे पारितोषिक पण आहे. त्यांचं नाव आहे धवल प्रसाद पंडित, प्रसाद अनिल कुमार पंडित यांचा पुत्र हवालदारवाडी, त्याला I C S C बोर्डामध्ये शहाण्णव पूर्णांक पन्नास टक्के एवढे गुण मिळाले.
ठीक आहे. अजित
तो आपल्या विद्यार्थ्यांमध्ये पहिला.
धवलला दोन्ही म्हणजे आपण तीन पारितोषिकं देतो, दहावीमध्ये सर्वोत्तम, बारावी आणि ग्रॅज्युएशन. तर त्याच्यामध्ये धवल प्रसाद पंडित याला ही दोन्ही बक्षिसं मिळालेली आहेत. अजित हा प्रसाद अनिल पंडित यांचा मुलगा, त्यामुळे आज तो येणार होता पण तो सुद्धा परीक्षेसाठी बाहेर गेलेला आहे, त्याच्यामुळे याला येऊ शकत.
धवलच्या वतीने
हो, धवलच्या वतीनं.
आता बारावीतली तीन नावं आपल्याकडे आली आहेत. त्यातलं पहिलं नाव आहे निशांत दिगंबर पंडित. दिगंबर तुकाराम पंडित सालवाडी यांचा मुलगा. त्याला साठे कॉलेजमधून त्याने चोपन्न टक्के मिळवले. तो आता मर्चंट नेव्हीची तयारी करतोय, पण तो आज आलेला नाही आहे. त्याचं पारितोषिक आपण नंतर देऊ. अभिराज सुधाकर डिंगणकर, हा सुधाकर देवजी डिंगणकर रामवाडी यांचा पुत्र, त्याला बारावीमध्ये बहात्तर टक्के गुण मिळाले. बारावीत स-, सर्वाधिक गुण मिळवणारा हा आहे अभिराज सुधाकर डिंगणकर. त्याला आपण श्रीमती माई कदम पारितोषिक पण देणार आहोत. आज तो नाही आहे, पण ते त्यांच्याकडे पोहोचवणार, पोहोचव-, पोहोचवण्यात येईल. पदवी परीक्षेमध्ये दोन नावं होती. एक आहे पियुषा गुरुनंदन सावर्डेकर. ही गुरुनंदन सावर्डेकर रोहिदासवाडी यांची कन्या. अ, तिने विवा कॉलेजमध्ये बी बी ए म्हणजे बँकिंग अँड इंटरेस्टमध्ये इन्शुरन्समध्ये, अ, परीक्षा उत्तीर्ण झाली. तिला सेवन पॉईंट फोर्टी सेवन, सात पूर्णांक सत्तेचाळीस एवढे C G P A score आहे. तर अशा त्या दरम्यान आपले या आजचे गौरवमूर्ती, अ, तिन्ही, अ, बालासाहेब मोरे गुणगौरव पुरस्कारचे मानकरी आमचे माजी अध्यक्ष मनोहर पांडुरंग पंडित त्यांच्या कुटुंबासह आले. त्यांचं आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करूया. पियुषाचं पारितोषिक आमचे संतोष सावर्डेकर स्वीकारतात. नाव आहे स्वरा स्वप्नील पंडित. ही स्वप्नील कृष्णा पंडित यांची सालवाडी यांची कन्या. तिला बी कॉममध्ये एकोणनव्वद टक्के म्हणजे C G P A score nine point four. तिला पदवी परीक्षेत सर्वाधिक गुण मिळाले, त्यामुळे तिला सौ मनीषा वसंत माने हे पारितोषिक पण मिळत आहे आणि ती आता सी ए इंटर्नची तयारी करते. आता इतर पदव्युत्तर पदवी, डिप्लोमा, एल एल बी वगैरे अशी नावं आहेत, ती मी आता अनाऊन्स करतो. रुद्र गुरुनंदन सावर्डेकर, हा गुरुनंदन सावर्डेकर रोहिदासवाडी यांचा मुलगा, त्याने डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलं आहे. पण संतोष सावर्डेकर ॲक्सेप्ट करतात हे पारितोषिक जे रुद्र गुरुनंदन सावर्डेकरचं आहे. त्याने मेकॅनिकल इंजिनिअरिंगमधला डिप्लोमा पूर्ण केला.
अश्वी खुर्चीवरच ठेव.
इंजिनिअरिंगमधली आणखी दोन नावं आपल्याकडे आहेत. एक आहे तेजस चेतन जगताप.
तो नाव येते तुझं.
तो चेतन वसंत जगताप टेपवाडी यांचा मुलगा, त्याने डी जे संघमधून बी पास केलं आहे. त्याला सेवन पॉईंट फाय फोर झिरो एवढा स्कोअर आहे. तो आता मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये एम एस करतो.
बॅग खुर्चीवरच ठेव.
इंजिनिअरिंग डिग्रीमधलं दुसरं नाव आहे सुरभी संदीप पंडित. ही संदीप श्रीराम पंडित साहेवाडी यांची कन्या. तिने कॉम्प्युटर इंजिनिअरिंगमधून बी केलं आणि तिला नऊ पूर्णांक एकावन्न एवढा तिचा C G P A score आहे.
पहिलं नाव आहे सौरभ अशोक पंडित. हा अशोक केशव पंडित सहानवाडी यांचा मुलगा, त्याने एल एल बी पूर्ण केलं आहे. सौरभ आहे का? सौरभचा भाऊ त्याचं पारितोषिक त्याच्या वतीने स्वीकारतो. नंतर आहे अवनी अतुल पवार. ही अतुल अनिल पवार गणेशवाडी यांची कन्या, तिने देखील एल एल बी पूर्ण केलं आहे. नंतर आहे सार्थक सुदेश पंडित. सुदेश नामदेव पंडित सायवाडी यांचा मुलगा, त्याने एम कॉम कंप्लीट केलं आहे के पी जी हिंदुजा कॉलेजमधून. त्याला अठ्ठ्याहत्तर टक्के किंवा सी जी पी ए आठ होता, तो मिळाला. तो आता फायनान्समध्ये एम बी एची तयारी करतोय. नंतर आहे यश नम्रता नंदकुमार पंडित. हा नंदकुमार आणि नम्रता कृष्णा पंडित यांचा मुलगा, सहानवाडी. त्याने टुरिझममध्ये डिग्री मिळवल्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा केला आहे. तो level two I B I B Q diploma in international tourism हा लंडनमधली जी City and Guilds of London Institute U K म्हणजे इंग्लंड तिकडच्या संस्थेकडनं first class with distinction pass केलं आहे. नंतर एक डॉक्टर सार्थ संजय पवार. हा संजय लक्ष्मण पवार हवालदारवाडी यांचा मुलगा, त्याने बॅचलर ऑफ फिजिओलॉ फिजिओथेरपी म्हणजे काशीनाथ नवले कॉलेज जे पुण्याचं आहे, सॉरी गणेशवाडी, हवालदारवाडी नाही, डॉक्टर सार्थ संजय पवार गणेशवाडी, त्यांनी काशीबाई नवले कॉलेज पुणे इथून बॅचलर ऑफ फिजिओथेरपी पूर्ण केलं. तो पण आज इकडे उपस्थित नाही आहे. मिळालेल्या ग्रामस्थ ग्रामस्थांचा आपण सत्कार करतो सत्कार करतो. त्याचं पहिलं नाव आहे रॉबिन प्रकाश सावर्डेकर, आपले कॅप्टन प्रकाश सावर्डेकर यांचा मुलगा. तो त्याचे वडील पुण्याहून या सभेसाठी आले आहेत. गेल्या वर्षी देखील ते पुण्याहून सभेसाठी आले होते. नेहमी कुठल्याही मदतीचा हात त्यांचा पुढे असतो. रॉबिनने सिटी बँकेत तो कामाला होता, तो मॅनेजर होता, त्याला असिस्टंट व्हाईस प्रेसिडेंट हे प्रमोशन मिळालेलं आहे. राजाराम शिवराम पाटोळे टेपवाडी यांचे पुत्र, त्यांच्याबद्दल सांगायचं तर ते मुंबई हायको हायकोर्ट इथे ते डेस्क ऑफिसर होते, क्लास क्लास टू. आता त्यांना assistant registrar class one officer म्हणून प्रमोशन झालं आहे. त्यांचं अभिनंदन.
वयाची साठ वर्षे पूर्ण केली अशा ज्येष्ठ ग्रामस्थांचा देखील इकडे सत्कार करत आहोत. मुरलीधर जयसिंग पंडित हवालदारवाडी हे इकडे उपस्थित आहेत का? मुरलीधर नाही आहेत ते. गणपत पंडित हे त्यांच्या वतीने हा सत्कार स्वीकारतील. गणपत पंडित सहा सहाणवाडी त्यांना त्यांनी देखील वयाची साठ वर्षे पूर्ण केलेली आहेत, आपण त्यांचा सत्कार करतोय. नंतर आहे सुलक्षणा यशवंत पंडित वाडदेवाडी, त्यांनी देखील वयाची साठ वर्षे पूर्ण केलेली आहेत, आपण त्यांचा सत्कार करतोय. प्रथमेश यशवंत पंडित त्यांना मी व्यासपीठावर बोलवतो. या प्रथमेश यांची माहिती देतो. हे वाडदेवातील वाडीतील ग्रामस्थ यशवंत जयराम पवार यांचे सुपुत्र, म्हणजे आपले सुभेदार मामा यांचे नातू. त्यांनी क्रिकेट, ते क्रिकेटपटू आहेत, त्यांनी क्रिकेट सुरुवात सीझन बॉलने केली. नॉर्मली आपण टेनिसने सुरुवात करतो, मग आपण सीझनकडे वळतो काही जण. त्यांनी सीझनने सुरुवात केली आणि नंतर ते टेनिस बॉलकडे वळले आणि ते टेनिस बॉलमधले प्रोफेशनल प्लेअर प्लेअर आहेत. आपल्यापैकी काही जणांना माहिती असेल की जशी सीझन बॉलची I P L tournament असते, तशी I S P L म्हणजे इंडियन स्ट्रीट प्रीमियर लीग ही एक मोठी स्पर्धा यावर्षीपासून सुरू झालेली आहे. ऑल इंडिया लेवलला होते. ती स्पर्धा ते आयोजित करतात, त्यातली नावं सांगतो म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की त्या स्पर्धेची लेवल काय आहे. सचिन तेंडुलकर, रवी शास्त्री, आशिष शेलार अशी मंडळी या समितीमध्ये आहेत आणि ते ही आयोजित करतात. त्या संघाने तिकडे पण बोली लावून खेळाडूंना घेतलं जातं I P एलसाठी. I P एलसारखं प्रथमेशला टायगर ऑफ कॅलकत्ता संघाने घेतलं. तो संघाचे ओनर आहेत सैफ अली खान आणि करीना कपूर. आणि निव्वळ त्यांनी बोली लावून घेतलं नाही, त्यांना त्याचं कप्तानपद पण दिलं म्हणजे. आणि ती स्पर्धा प्रथमेश यांनी गाजवली या वर्षाची. त्यांनी एकूण एकशे सत्तर धावा जमवल्या त्या टुर्नामेंटमध्ये. आणि अंतिम फेरीमध्ये त्यांनी माझी मुंबई संघाला हरवलं. माझी मुंबई ती टीम आहे अमिताभ बच्चन यांची. त्या टीमला हरवून त्यांच्या कलकत्ता टीमने त्या स्पर्धेचा पहिल्या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. आणि त्याबद्दल त्यांना जो पारितोषिक देण्यात आलं सचिन तेंडुलकरच्या हस्ते आणि अमिताभ बच्चन अमिताभ बच्चन देखील त्यावेळी उपस्थित होते. ती स्पर्धा आपण जसं सीझनसारखं टेनिस क्रिकेटचं पण वेड आहेच सगळ्यांमध्ये, त्यामुळे ती अधिकाधिक लोकप्रिय होत सांगतो. आणि आणि एक विशेष सांगायची गोष्ट म्हणजे आपले दुसरे क्रिकेटपटू सुपुत्र आपल्याला माहितीच आहेत, चंद्रकांत पंडित. म्हणजे आणि यावर्षीचा एक वेगळा योगायोग म्हणजे दोघंही कलकत्ता संघातून खेळत आहेत.
आपलं मी या ठिकाणी स्वागत करतो.
सर्वांच्या वतीनं त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा आपला आभार आभार बरीच वर्ष काम केलं असे भास्कर भाऊ आज आलेले आहेत. मंडळाच्या वतीनं मी संतोष पंडित यांना त्यांना पुष्पगुच्छ देण्याची विनंती करतो. कार्यकर्त्यांनी स्वागत केलेलं आहे. लावली त्याबद्दल मी पुन्हा एकदा मंडळाच्या वतीनं आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि आजची ही सभा संपल्याचं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.